मालवण तालुका शिक्षकेतर कर्मचारी संघटना श्री कैलास घाडीगावकर अध्यक्ष व श्री महेश गावडे कार्यवाह बिनविरोध. मालवण तालुका शिक्षकेतर कर्मचारी संघटनेची सभा शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ज्ञानदीप विद्यालय हिवाळे येथे संपन्न झाली. या सभेवेळी व्यासपीठावर श्री अनिल नाजुकराव राणे, जिल्हाध्यक्ष शिक्षकेतर कर्मचारी संघटना सिंधुदुर्ग, श्री गजानन नानचे, जिल्हा कार्यवाह शिक्षकेतर कर्मचारी संघटना सिंधुदुर्ग, विभागीय कार्यवाह कोल्हापूर विभाग, श्री प्रदीप सावंत कार्याध्यक्ष, श्रीमती धनश्री गावडे लिपिक माननीय विद्यालय हिवाळे तथा उपाध्यक्षा शिक्षकेतर संघटना सिंधुदुर्ग, श्री निलेश पारकर जिल्हा संघटक, श्रीमती शर्मिला गावकर तालुकाध्यक्ष मालवण, श्री रुपेश खोबरेकर तालुका कार्यवाह यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांचे स्वागत श्रीमती शर्मिला गावकर यांनी केले. या सभेत सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या कालावधीसाठी मालवण तालुका नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. तिचा तपशील खालीलप्रमाणे. तालुकाध्यक्ष श्री कैलास घाडीगावकर, माध्यमिक विद्यालय शिरवंडे. तालुका कार्यवाह श्री महेश गावडे, वडाचा पाट. उपाध्यक्ष श्री घनश्याम राणे, उपाध्यक्ष सेवक श्री कैलास कडू, सहसचिव श्री अशोक वायंगणकर, खजिनदार श्री शशिकांत परब, प्रसिद्धी प्रमुख श्री गजानन मांजरेकर, हिशोब तपासनीस उदय चोडणेकर, संघटक दिनेश कदम, संघटक दयानंद पेडणेकर, जिल्हा प्रतिनिधी रुपेश खोबरेकर, श्रीमती शर्मिला गावकर, सदस्य श्रीमती रेश्मा ढवण, नंदकिशोर तावडे, रविराज जाधव, संजय गोसावी, अनिरुद्ध आचरेकर, सुनेशा परब यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या सर्व निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक अधिकारी म्हणून श्री निलेश पारकर, लिपिक, डी एड कॉलेज कणकवली तथा जिल्हा संघटक शिक्षकेतर कर्मचारी संघटना सिंधुदुर्ग यांनी काम पाहिले. या सभेवेळी ज्ञानपीठ विद्यालय हिवाळे या संस्थेचे अध्यक्ष श्री महेश गावडे व सचिव श्री चंद्रकांत चव्हाण यांनी उपस्थित राहून उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाध्यक्ष अनिल राणे यांनी उपस्थितांना संघटनेविषयी मार्गदर्शन केले. जिल्हा कार्यवाह गजानन नानचे यांनी मालवण तालुक्यातील शिक्षकेतर बांधवांना जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चंद्रपूर येथे होणाऱ्या राज्य अधिवेशनात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याबाबत आवाहन केले. अनिल राणे व इतर जिल्हा पदाधिकारी वर्गाने नूतन कार्यकारिणीस गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
या सभेसाठी मालवण तालुक्यातून मोठ्या संख्येने शिक्षकेतर बांधव उपस्थित होते. श्रीमती धनश्री गावडे यांनी सर्वांना आपल्या कर्मचारी वर्गांच्या सहकार्याने चहापान व उत्कृष्ट स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था केली होती. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार श्री रुपेश खोबरेकर यांनी मानले.
आज आपल्याबाबत जर बोलायचं झालं तर दोन हजार पाच सालापासून आपल्यावर शासनाने प्रचंड सर्व प्रकारचा चारही बाजूने अन्याय केला आणि त्या अन्यायाविरुद्ध आपली राज्य संघटना वारंवार शासनाशी भांडण्याचा प्रयत्न करत आहे. असं करत असताना शासनाशी भांडत आहेत, कोर्टात भांडत आहेत, न्याय मिळत नाही. आपण सामान्य कर्मचारी आहोत, सामान्य कुटुंबातील आहोत, आपण पैसा खर्च करू शकत नाही किंवा दिल्लीला जे सर्वोच्च न्यायालयाचे वकील वगैरे आहेत त्यांची दिवसाला एक एक एका तासाला एक एक कोटी रुपये फी आहे, तसे वकील आपण देऊ शकत नाही. याचं जिवंत उदाहरण आपल्या महाराष्ट्रातील जे अपात्र आमदार आहेत त्यांचा दोन वर्षापासून अजूनही कोर्ट निर्णय देत नाही, ते अपात्र आहेत की पात्र आहेत. म्हणजे जो वकील एका तासाला एक कोटी रुपये फी घेतो त्याचा निर्णय अजून लागत नाही. परंतु काही लोकांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान, आपण कुठल्या पक्षाचे नाही आहोत, झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो निर्णय लागला तो लोकांना अनपेक्षित नव्हता. त्याच्याबद्दल जे काही याचिका दाखल केली त्याचा निर्णय दोन तासात लागला. म्हणजे याच्यावरून विचार करा की आपण कुठली माणसं आहोत. त्याच्यामुळे आपली लढाई ही चालूच आहे. आपलं महामंडळ वारंवार सर्व बाबतीत भांडत आहे. या शासनाशी भांडत असताना, कोर्टात भांडत असताना सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मालवण येथे जिमखाना मैदान येथे राज्यस्तरीय आपलं एक अधिवेशन झालं. त्याच्यात तुम्ही सुद्धा होता, जिल्ह्यातील आपले सर्व बांधव होते, राज्यातून सुद्धा सात आठ हजार लोक आली होती. आपलं अधिवेशन असं यशस्वी झालं की अधिवेशनाच्या एकावन्न वर्षामध्ये एकाही अधिवेशनाला शिक्षण मंत्रीची उपस्थिती नाही, कुठल्याच एकावन्न अधिवेशनामध्ये. परंतु आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिक्षण मंत्री योगायोगाने दीपक केसरकर होते, त्यांची उपस्थिती संध्याकाळी लाभली पण आले आणि त्यांनी जो तिथे एक शब्द वापरला वापरला म्हणजे आपला शब्द दिला की तुमच्या मागण्यांवर मी चर्चा करतो. तेव्हा त्यांना विचारण्यात आलं की किती दिवसात, त्यांनी सांगितलं आठ दिवसात तुम्हाला मी न्याय देतो. त्यांनी पहिला आपल्याला न्याय दिला की आश्वासित प्रगती योजना आपली चालू झाली, लागू झाली. दुसरा विषय, जी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार अठराची केस रायगड जिल्ह्याने कोर्टात टाकली होती, ती केस पूर्णतः राज्य शासनाने डिसमिस केली आणि काढूनच टाकली पूर्ण. राज्य शासनाने पुढाकार घेऊन.
त्याच्यानंतर ते केस काढून टाकल्यामुळे जे आपल्या जिल्ह्यातील जे कनिष्ठ लिपिक आहेत त्यांना संस्थेने वरिष्ठ म्हणून नेमणुका दिल्या आहेत पाच सात वर्षापासून, सात आठ वर्षापासून किंवा दोन हजार पाच सालापासून, त्यांचा सुद्धा विषय हा पूर्णतः मार्गी लागलेला आहे. फक्त अडलं कुठे? आपल्या जिल्ह्यात पूर्वी सतरा जण सतरा ज्येष्ठ शिक्षक शिक्षक आपले लिपिक बांधव अतिरिक्त होते, त्याच्यातले अकरा झाले होते, अकरा पैकी आता परत चौदा झाले. आणि दुःखद बातमी अशी की त्याच्यातही आमचे चोटणेकर सर आहेत, त्यांची तीन वर्ष राहिले. हा म्हणजे साटम पण आहे काय म्हणजे सतरापैकी अकरा राहिले होते ना, त्या अकराचे चौदा राहिले.
नाही.
परंतु त्या चौदा जे लोक राहिली त्या चौदा लोकांसंदर्भात नुसतं आपल्या जिल्ह्यासाठी नाही आहे, महाराष्ट्रात सुद्धा असे बरेचसे आपले बांधव आहेत. त्याच्यासाठी आपलं राज्याचं महामंडळ शासनाशी आज भांडत आहे की ज्याप्रमाणे तुम्ही मुख्याध्यापकांना विद्यार्थी संख्या, तुकड्यांची संख्या कमी झाल्यानंतर त्यांच्या वेतनाला, त्यांच्या पदाला संरक्षण दिलं, तसं आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना म्हणजे वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि ग्रंथपालांना सुद्धा त्याच प्रकारचं संरक्षण द्यावं असं राज्याने सुद्धा आपल्या शिक्षण आयुक्त आणि शिक्षण संचालकांना सुद्धा लेखी पत्र दिलेलं आहे. त्याच्यावर ती परिस्थिती थांबली थांबली म्हणजे त्याच्यात निवडणुका आल्या, निवडणूक आल्यानंतर आता मंत्रिमंडळ होणार आहे, त्याच्यात फक्त आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले, बाकीचं मंत्रिमंडळ व्हायचं आहे, ते झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा होणार आहे. आणि तो त्यांना काय करावं, त्यामध्ये चोटणेकर सर ते साटम सर, मी साटम सरावर तापलो त्या दिवशी वगैरे होती, ते आपल्याला खरंच त्या शिक्षण आयुक्ताच्या आणि शिक्षण संचालकाच्या पत्रावर आपल्या राज्य संघटनेचे पत्र दिलं, त्याच्यावर निश्चितच काहीतरी म्हणजे विचार करतील आणि निर्णय आपल्याला चांगला देतील अशी एक अपेक्षा तरी म्हणजे माझ्यासारखा तरी कार्यकर्ता ठेवून आहे. त्याच्यामुळे ती जर झालं आपलं तर नक्कीच आपले बांधव त्या त्याच शाळेत राहतील. दुसरा उरलेला प्रश्न असा आहे की ज्या आपल्याच बांधवांना ज्युनियरमधून सिनियर लिपिक म्हणून नेमणूक दिली संस्थेने, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा मार्ग ताबडतोब म्हणजे त्याच आठवड्यात तो निकाली लागू शकतो. पण जोपर्यंत शिक्षण मंत्री नवीन होत नाहीत आणि तो निर्णय घेत नाही तोपर्यंत ते होणार नाही, परंतु हे होणार. उरला.